सोलापूर शहर जिल्हा शारीरिक शिक्षण व क्रीडा शिक्षक महासंघ व Sushil Kumar Shinde College of Physical Education Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने क्रीडा क्षेत्रातील शहर व सर्व तालुक्यातील उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल एकूण तेवीस क्रीडा शिक्षकांना आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार व दोन आदर्श शाळा पुरस्कार क्रीडा शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संतोष खेंडे व शहराध्यक्ष सुहास छंचुरे यांनी जाहीर केले. हा पुरस्कार वितरण सोहळा सुभाष काका चव्हाण, अध्यक्ष मागास समाजसेवा मंडळ, सिद्धेश्वर पाटील, अध्यक्ष सोलापूर मनपा जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशन, महेश इंगळे, अध्यक्ष श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट, विनोद भोसले, माजी नगरसेवक, अध्यक्ष सोलापूर जिल्हा बेसबॉल असोसिएशन, वैजनाथ हत्तुरे, उपाध्यक्ष Soft Football Federation of India, प्राचार्य कार्तिक चव्हाण, अध्यक्ष जिम्नॅस्टिक असोसिएशन सोलापूर, नरेंद्र पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर यांच्या हस्ते व संघटनेचे राज्य समन्वयक भारत इंगवले, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संतोष खेंडे, शहराध्यक्ष सुहास छंचुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी A G Patil Engineering College, Vijapur Road, Solapur येथे दुपारी ठीक चार वाजता होणार आहे. पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, फ्रेम, फेटा, शाल, बुके असे आहे. या सत्कार सोहळ्याचे सत्कारमूर्ती याप्रमाणे: बापूराव तात्यासाहेब बाबर मंगळवेढा, नागराज वीरप्पा कलबुर्गी अक्कलकोट, रणजित लोहार माळशिरस, हेमंत गाढवे बार्शी, विष्णू दगडे पंढरपूर, सुनील भिवरे सांगोला, मोहन आयवळे मोहोळ, सिद्धेश्वर मार्कड माढा, श्रीशैल वनमाने दक्षिण सोलापूर, सुरेश शिंदे उत्तर सोलापूर, प्रगती गोविंद कदम कैलासवासी विठ्ठलरावजी शिंदे विद्यालय म्हाडा. सोलापूर शहर क्रीडा शिक्षक वीरेश अंगडी सहिने प्रशाला, Ravindra Chavan Ideal English Medium School, Amit Yewalekar Saint Thomas English School, Manoj Balge Swaminarayan School, Santosh Patil Valentine School, Rohan Ghadge P S English Medium Shravika School, Meera Gaikwad Gandhinath Rangji English Medium High School, Ashwini Pandhare M I T Vishwashanti Gurukul, Sunny Bhosale Saint Joseph English Medium School, Subhash Mane Swami Vivekananda Prashala M I D C, Prabuddha Chincholikar Suyash Gurukul, Amit Kotikar Vimo Mehta Prashala. या क्रीडा शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या सोहळ्याचे आयोजन नियोजनासाठी सोलापूर शहरातील जिल्हा सचिव परमेश्वर वसुरे, शहर सचिव गंगाराम घोडके, संघटनेचे पदाधिकारी राजाराम शितोळे, वसीम शेख, श्रीधर गायकवाड, अजित पाटील, प्राध्यापक शरणबसवेश्वर वांगे, नावेद मुंशी, महेश चव्हाण, सोहेल शेख, नरेंद्र आगलावे हे कार्य पाहत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.